इकडे कल्याणमध्ये शिवसेना आणि भाजपामध्ये वाद पेटलेला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांच्या टीकेनंतर भाजपने सडेतोड उत्तर दिलंय. भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी अरविंद मोरे यांना उत्तर दिलंय. जेव्हा जेव्हा युती केली तेव्हा पाठीत खंजीर खुपसला आणि त्यामुळे भाजपला मागं यावं लागलं.
आयत्या मिळून नागोबासारखे या ठिकाणी निवडणुका लागल्यानंतर कामासाठी
तुम्हाला युती करायची नसेल तर उघडपणे जाहीर करा, समोरासमोर लढून आम्हीच सरस ठरणार असं नरेंद्र पवार म्हणाले. तर युती तोडा, कुणाची किती ताकद आहे हे कळेल असं नरेंद्र पवारांनी उत्तर दिलंय.
आणि तुम्ही मात्र आयत्या मिळून नागोबासारखे या ठिकाणी निवडणुका लागल्यानंतर कामासाठी विकासाचा अट्टाहास.
आम्हाला युती करायची, जर का यांना युती करायची नसेल तर त्यांनी उघडपणे डिक्लेअर करून टाका युती नाही करायची, बघू ना समोर समोर लढू आपण. आणि ज्या ज्या वेळेला समोर समोर लढलो ना समोर समोर, त्याला भाजप ही सरसच ठरलेली आहे. आणि जेव्हा युती झाली आणि तुम्ही पाठीत खंजीर खुपसले त्याला भाजपला थोडंसं मागे यावं लागलेलं आहे. हा इतिहास आहे. आम्ही याचं स्वागत करतो. युती तोडा तुम्ही, युती तोडा तुम्ही. भारतीय जनता पार्टीची ताकद काय आणि तुमची ताकद काय एकदा येऊन द्या ना लोकांसमोर, तुम्हाला पण कळेल, आम्हाला पण कळेल. तुम्ही स्ट्रॉंग असाल तर तुम्ही पुढे पुढे लोकांमध्ये दिसाल, आम्ही स्ट्रॉंग असाल तर आम्ही पुढे जाऊ, आमचा महापौर होईल. तुम्ही स्ट्रॉंग असाल तर तुमचा महापौर होईल.